नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज चाललेलो असं एका स्पेशल ठिकाणी. तसा स्पेशल ठिकाण खायचा तर कोकणातील कणकवली तालुक्यातील करंजे गावातील ही गोवर्धन गोशाळा. ह्याच गोवर्धन गोशाळेत पाऊल ठेवल्यानंतर पहिल्याच दर्शन होतं श्रीकृष्ण मंदिराचा. तर गोपाल म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच असा, तर श्रीकृष्ण यांका गोपाल म्हटला आता, कारण की ह्यांचा सगळ्यात जास्त गायींवर प्रेम होता. तर त्यांच्या त्याच्यानुसार श्रीकृष्णाची मूर्ती आपल्या सुरुवातीक दिसता. तर आजूबाजू बघितल्यानंतर ना डोळ्याचा पारडा फिटण्यासारखे असं सौंदर्य तुमका दिसून येता. आणि करंजे गावात ह्याच पूर्ण सौंदर्य उभे करण्याचं मुख्य काम केला कोणी असात तर नितेशजी साहेबांनी. नितेशजी साहेबांचा मुख्य उद्देश होतो गाय संगोपन. तर या ठिकाणी वेगवेगळ्या गायींचा म्हणजे राजस्थान परत अशा वेगवेगळ्या राज्यातून आपल्या गायी आणलेले दिसतात. गायींका बघण्याक तर परवानगी होती, परंतु त्यांची फोटो शूटिंग वगैरे करताना असं विशेष आग्रह होतो, कारण की या ठिकाणचा जर सौंदर्य आता प्रत्येकाने येऊनच बघू होया. तर गायींबरोबर अनेक सुद्धा गुराढोरा होती, तर त्यांच्या सुद्धा खाण्या आणि रवण्याची सोय सुद्धा एक नंबर होती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बागे वगैरे सुद्धा असत. तसाच या सर्व सौंदर्य बघित बघित आम्ही जरा पुढच्या साईडला गेला आणि पुढच्या साईडला गेल्यानंतर या शेततळ्याचा बघितला आणि शेततळ्या बघून झाल्यावर ना हकडे आमची एक नजर गेली. तर बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता केवढा ऑडिटोरियम सजवलेला असा. तर श्रीकृष्णाचं पूर्ण जन्मगाथा या ठिकाणी आपल्याला दिसते. श्रीकृष्णाच्या जन्माची कहाणी आपल्या सगळ्यांना तर माहितीच असा. तर पहिल्यांदा जन्म कसं झाला, त्याच्यानंतर वडिलांनी काय केलं आणि तर श्रीकृष्णाची आई कोण, त्याच्यानंतर त्याचबरोबर श्रीकृष्ण सगळ्यांचं गोपिकांचं आणि सगळ्यांचं लाडकं होतं. तर त्याच्यानंतर पुढे आपल्या त्याचा जन्म झाल्यानंतर त्यांना वेगवेगळे पराक्रम केल्यानंतर आईन मुसळाक वगैरे बांधल्यानंतर श्रीकृष्णाचे हे सगळे कहाणी आहेत ना ते सगळे प्रचलित असत आणि त्यांचा सगळं सगळं दृश्य साकारलेलं आपल्याला दिसतात. तर या संपूर्ण चित्रामधून आपल्या श्रीकृष्णांचे पराक्रम आणि त्यांची कहाणी आपल्याला दिसून येतात. तर त्याचबरोबर श्रीकृष्ण पराक्रमी होते, तर त्याच्यावर नटखट सुद्धा होते, तर आपल्या सगळ्यांना माहितीच असतात. तर गोपिकांचे माठ फोडूक त्यांना एकदम आवडायचं. तर ही बालिशपणा एक प्रेमवृत्ती होती. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता गिरी पर्वत त्यांनी उचललेलो, सगळ्यांना माहिती आहे गोवर्धन गिरी त्यांनी उचललेलो. तर त्याच्यानंतर त्यांचे पराक्रम, महाभारतातील पराक्रम, तर हे सर्व चित्र आपल्या ह्या ठिकाणी दिसतं. तर त्याच्यानंतर ना आपल्या तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी श्रीकृष्णाचं जास्तीत जास्त महत्त्व सांगितलं. गोमाता येली का श्रीकृष्ण येले, तर त्याच्यामुळे ह्या ठिकाणी श्रीकृष्णाची महत्त्व या ऑडिटोरियममध्ये पूर्ण सांगितलेली दिसतात. तर ह्या ठिकाणी ना तुम्ही बघू शकतास की गायींबरोबर श्रीकृष्णाचं महत्त्व सांगितलेलं असं. तर कशी वाटली जन्मकथा कमेंट करून नक्की सांगा. तर पूर्ण याचा फ्रेमिंग ना या ठिकाणी आपल्या केलेला दिसता. तर आवडलं की नाही ह्या कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या सगळा बघून झाल्यावर आम्ही गेलो बाहेर आणि बाहेर गेल्यानंतर बघू शकता लहान मुलांसाठी खेळासाठी सगळा साहित्य आपल्या काही दिसता. तर आम्ही सुद्धा वाईट जराशी मजा वगैरे केली आणि चाललो घरात. तर मंडळी कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की.